मित्रांनो, आपण चर्चा करत होतो तंत्र मंत्र यंत्र आणि त्याच्या अनुषंगाने आपण अनेक उदाहरणं सुद्धा घेतली गोष्टीरूपे. त्याच्यामध्ये अजितदादा पवार यांचा जो अपघाती मृत्यू झालाय त्याच्याबद्दल सुद्धा मी तुमच्यासमोर बरोबर चर्चा केलेली आहे. आज मी चर्चा करणार आहे ह्याच अनुषंगाने, ती म्हणजे मी जे अनुभवलंय, माझ्या आयुष्यात जो मला अनुभव आलाय त्या विषयावरती मी तुमच्यासमोर माझं मत मांडणार आहे, ते वास्तव तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मी जे काय सांगतोय, मी काय समजवण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्हाला समजत असेल, उमजत असेल, कळत असेल, वळत असेल तर तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि माझ्या ह्या चॅनलला, माझ्या या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअरही करा. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, या अगोदर मी जे काय व्हिडिओ बनवले, जे काय अध्याय तुमच्यासमोर मांडले, त्या अध्यायांमध्ये मी तंत्र मंत्र यंत्र याच्याबद्दल तुमच्याबरोबर चर्चा करतोय आणि ते सविस्तर समजण्यासाठी मी तुम्हाला उदाहरणार्थ काही कहाण्या सांगतोय, काही गोष्टी सांगतोय आणि त्या गोष्टींमध्ये एक आता नुकतीच घडलेली घटना म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार यांच्या मृत्यू संदर्भात सुद्धा मी तुमच्यासमोर काही तथ्य मांडलेली आहेत, काही वास्तव तुमच्यासमोर मांडलेले आहे. मित्रांनो, आज जे मी तुमच्यासमोर वास्तव घेऊन आलोय ते वास्तव आहे माझा अनुभव, मी केलेला अभ्यास, मला जे काय कळलंय, मला जे उमजलंय, समजलंय ते तुमच्यासमोर मला स्पष्टरित्या मांडायचे. आजपर्यंत मी बऱ्याचशा गोष्टी मोगममध्ये तुमच्याबरोबर बोललो, कारण का की श्रद्धा की अंधश्रद्धा असा प्रश्न निर्माण होतो. पण एवढा सर्व प्रवास केल्यानंतर आज मी या अंतिम निर्णयाला पोहोचलोय की आपण ताकाला जायचं आणि भांडं का लपवायचं, ताकाला जायचं आणि भांडं का लपवायचं. मग स्पष्टरित्या आपल्याला ह्या गोष्टी मांडणं आवश्यक आहे. ह्या विज्ञानाकडे आपल्याला तुमचं लक्ष आकर्षित करणं गरजेचं आहे. हे विज्ञान काय आहे, हे शास्त्र काय आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. अन्यथा आपण चुकीच्या मार्गाला जाऊ, अंधश्रद्धेकडे जाऊ आणि श्रद्धा बाजूला राहिली, विश्वास बाजूला राहिला आणि अविश्वास बोकाळला जाईल. म्हणून मी हे आज मी हा स्पष्टरित्या तुमच्यासमोर माझे विचार मांडतोय, माझे अनुभव मांडतोय. मित्रांनो, हे जे काय पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा मी ह्या ज्या माझ्या व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आणि त्या एका एका बालकाच्या त्या प्रेताशी, त्या आत्म्याशी केलेला मी संवाद. मित्रांनो, ही जी घटना आहे ती घटना माझ्या लहानपणीची आहे. ही अनवधानाने घडलेली गोष्ट आहे. ही पूर्वनियोजित नव्हती. मी लहान होतो आणि गावी गेलो होतो आणि गावी माझ्या आजीसोबत तिच्या माहेरी गेलो होतो. तिचं माहेर म्हणजे माझ्या गावातलंच, गाव बाजूच्या गावातलं. तर तिथे एक दशावतारी नाटक होतं, ते नाटक पाहायचं होतं. तिथे जत्रा भरली होती. त्या जत्रेमध्ये एक आनंदोत्सव साजरा करायचा होता. त्या उद्देशाने मी आजीबरोबर गेलो होतो आणि त्यावेळी माझ्या मते मी एक सात आठ वर्षाचा असेल मी त्यावेळेला.
आणि त्या वयामध्ये मी ह्या जो एनर्जी आहे, ही जी एनर्जी आहे, ही जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेशी मी रुबरू झालो होतो. मित्रांनो, असं घडलं की मी ज्यावेळी गावी गेलो तिच्याबरोबर, तिच्या माहेरी गेलो, त्याच्या अगोदर बराच वेळा गेलो होतो मी, म्हणजे यापूर्वी, पण ही वेळ वेगळी होती. दुपारची वेळ होती आणि मी बाहेर खेळत होतो आणि बाजूलाच एक विहीर आहे, घराच्या बाजूला विहीर आहे, त्या विहिरीला कठाडा नव्हता. आणि खेळताना माझ्यामध्ये काहीतरी वस्तू, आता ती मला नक्की आठवत नाही, पण असं मला वाटतं की काढणं, जे पाणी काढलं जाते, तो पोहर असतो, तो माझ्या हातून त्या विहिरीत पडला. म्हणून माझी थोडीशी हे झाली, मी घाबरलो की आता घरी कळलं तर ओरडतील, माझ्या हातून हे झालंय. म्हणून मी ते विहिरीत वाकून बघायला लागलो, अरे ते कुठे पडलंय, कसं पडलं, कसं काढणार. आणि ते बघताना मला विहिरीमध्ये एक छोटं मूल दिसलं, बालक दिसलं. म्हणजे ते एक पाच सहा वर्षाचं बालक असेल, ते मूल असेल, म्हणजे थोडक्यात माझ्या समवयस्कर. आणि मी सुद्धा एक सात आठ वर्षाचाच होतो, जास्त मोठा नव्हतो. त्यामुळे थोडंसं मला सुद्धा अप्रूप वाटलं, अरे हा काय करतोय विहिरीत, हा विहिरीत उतरलाय कशाला. म्हणून मी त्याला दम दिला, अरे काय करतोस काय, आतमध्ये किती उतरलंस, बऱ्याच वेळा उतरलंस तू, वाईस काढणा काढून दे माका बाहेर वर येताना, नाही तर मी घराकडे सांगतो या तू बावडीत उतरलास होणार. हां, पहिला काढणा पण काढ आणि बाहेर ये, मी तुका बोलायचं आहे ना, बाहेर पड पहिला, असा बोललो मी. पण तो काय बाहेर आला नाही लगेच. म्हणून बोललो, तू बाहेर पड नाही तर मी घराकडे सांगून जाते. आणि तो कोणाचो पोर असा तो खाली उतरलो बावडीत. आणि मी पाठी वळलो घरी जायला. थोडेसे दोन एक दोन पावलं मी पुढे गेलो असेल तर पाठून मला हाक आली. बघितलं पाठी वळून तर हा मला दिसला. मग मी बोललो, हां पाहिलंस, अरे का काढणं काढलंच नाही तू, तो होय का काय काढणं काढलंय का बघ. मग त्या मी बघितलं, बोललो हां अरे हां या काय ह्याच सांगलंस ना तू काढू. <clears throat> मग मी पण खुश झालो, चला आता घरी मा कळला तर मार खाऊचाही नाही, माझ्या हातात चुकांचा काढणा पडला होता. आणि मग काय झालं, त्याच्या पुढे काय झालं की तुम्हाला दिसतो मी त्याच्यावर संवाद साधतोय, मग त्याच्यावर खेळत होतो मी. आता घरी सांगायची काय आवश्यकता नाही, माझ्या वयाचा समवयस्कर आहे, शेजारी पाजारीवरून कुठून तरी आला असेल, शेजारचा असेल, या यांनी मी त्याच्यावर खेळत होतो. नंतर मग काय जेवायची वेळ झाली, मला हाक मारली घरात, अरे चल जेव. मग मी त्याला बोललो, बाबा तू जा घराकडे जेव, मी जेवून येतोय, मग संध्याकाळी खेळूया, मग येतो. हां तो म्हणाला आणि पाठी वळला. मी मी पण पाठी वळलो, घरी आला. घरी आलो, जेवलो वगैरे. हा तो तो शेजार तो इलो होतो खेळात, मी त्याच्यावर खेळत जाते. आता गावात घरातल्यांनी समजलं कोणतरी आला असेल मुलगा, म्हणून त्यांनी मला काय विचारलं नाही कोण काय काय कशाला. हा जा चल, जास्त लांब जाऊ नको, बावडीजवळ जाऊ नकोस, समुद्रावर जाऊ नकोस, त्या नदीकडे जाऊ नकोस, असे मला इन्स्ट्रक्शन दिले गेले. आणि मग मी संध्याकाळी बाहेर पडलो आणि मग त्याला शोधत होतो, अरे खरं गेलोस तो, खरं गेलो तो, येऊक नाही तो, असा मी विचार बोलत होतो. आणि मग मला पाठी चालू झाली, अरे तो कुठून यायचा कुठे जायचा ते मला कळायचं नाही. मला वाटतं तो आला की नाही. मग आला, त्याच्यावर मी खेळलो वगैरे. आणि मग तो याचा कार्यक्रम होता, आपला दशावताराचं नाटक होतं, ते नाटक वगैरे पाहिलं, जत्रेचा आस्वाद घेतला, तो सुद्धा मला त्या जत्रेमध्ये दिसला. आणि मग आम्ही घरी परतलो, आमच्या गावी परतलो. काही अंतर म्हणजे चालतच जायचं, घर जवळच होतं ते, एक चार पाच किलोमीटरवरती ते गाव माझं, नदीच्या पलीकडे माझं गाव आणि नदीच्या अलीकडे आजीचं माहेर.
मग आम्ही चालतच दुसऱ्या दोन दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी मी घरी निघालो. आणि घरी निघालो, घराजवळ आल्यानंतर माझ्या लक्षात आलं पाठी कोणतरी चालतोय. पाठी वळून बघितलं तर हा, अरे तू किती गेलस, घरा घराकडे करवात तले ओरडतील, घराकडे जा पहिला. तो काय नाही नाही मी तुझ्याकडे खेळू गेलोय. तुला ठीक आहे सर. मग जाते मी नंतर तिन्ही सांजाक जाते, रातच्याक जाते, रातच्याक मग तिन्ही सांजाक जातो आपलो. आणि मग मी त्याच्याबरोबर खेळत होतो. एक दोन दिवस गेले ह्या सर्व गोष्टीमध्ये. आणि मी तसं काय घरी काय सांगितलं नाही की बाबा अमुक आलेला एक मुलगा आणि त्याच्यावर खेळतोय वगैरे, तशी काय आवश्यकता पडली नाही. नंतर मी ज्यावेळेला मुंबईला आलो, आम्ही मुंबईला निघालो, त्यावेळी तो मला बस स्टॉपवर दिसला मला. मी म्हणतो सोडायला आला असेल मला. ठीक आहे, मी टाटा बाय बाय वगैरे केलं, बस निघाली आणि आम्ही मुंबईला पोहोचलो. तर आम्ही त्यावेळी डॉक्यातला राहिलो होतो, माझगाव भेटीचा बैठक घर. आणि तिथे अशी वाडी होती, आतमध्ये एक बोळ होता. आतमध्ये वळल्यानंतर घरी आलो आम्ही, मी आणि माझी आजी. आजीसोबतच मी गावावरून मुंबईला आलो होतो. आजी पुढे होती, मी मागे होतो. वाडीमध्ये आतमध्ये घुसल्यानंतर थोडासा पाठी मला असं वाटलं की कोणतरी चालतोय, म्हणून पाठी वळून बघितलं तर हा, अरे तू कसा तू कसं गेलस, हे किती गेलस, तुझ्या अंगणात खेळू एवढं लांबसून घराकडे शोधतील तुझ्या तुझ्या आऊस बापूस काही नाही शोधायची, तू काही घाबरा नकोस, आपण हे खेळूया. आता मुंबईमध्ये तसा एकांतवास नव्हता, लक्षात आलं का, मुंबईमध्ये एकांतवास नव्हता. आता त्या चाळीमध्ये बोला ठीक आहे, तू घराकडे येऊ नकोस, ओरडतले काका किती घेऊन येस म्हणून. बोला ठीक आहे, मी थांबतो यावेळी. आणि तो गाडी तिथे त्या बोळ्यात थांबला. मी घरी आलो वगैरे, हातपाय धुतले, चहा पाणी वगैरे झालं आणि रात्राणी आलो. सकाळी आम्ही पोचलो होतो. आणि मग परत खाली उतरलो, त्या गल्लीत गेलो, त्या बोळात गेलो, त्या तिथे बसला होता. मग त्याच्यावर गप्पा वगैरे मारल्या आणि मग त्यांना जातो आपल्या का परत, कसं काय इलस तू, तुका तिकिटाचे पैसे कोणी दिल्या, काही एसटीतून इलस, असे अनेक प्रश्नाचे भडीमार मी त्याला केला, पण त्याने काही तसं उत्तर दिले नाही मला. आणि मग मी घरी निघून आलो. त्याला सांगितलं तू जा आपलो घराकडे, तुझ्या गावात जा. तो हा म्हणाला आणि गेला पाठीवरून. मग मी पण आपल्या घरी आलो. मित्रांनो, त्यानंतर अशी घटना घडली की गाव मुंबईमधील जे माझे मित्रमंडळी होते त्या वाडीमधील, त्यांच्यासोबत खेळत होतो, तो हा पण मला दिसला. अरे बोला अजून तू जाऊ नाही रे. आणि त्याच्याबरोबर बोलायला गेलो. तर मुलं सुद्धा थोडी हबकली, हा कोणाला बोलतोय, हा कोणाशी चर्चा करतोय, अरे कोण काय बडबडतोस, काय डोक्यात पडलास की काय, काय भिंतीकडे बघून बोलतोय. त्यावेळी मी थोडासा बावरलो. अरे होय तो काय गावावरून निघलो, अरे गावावरून आले बघ माझा मित्र. मी त्याला बाळू नाव ठेवलं होतं. हा काय हो काय बाळू इलो. तर सगळे जरा हबकले, हा काहीतरी ह्याला भास जातोय, ह्याला काहीतरी दिसते, पण मला ते स्पष्ट दिसते आणि मी त्याच्यावर बोलतोय सुद्धा. मग माझ्या मला त्यांनी वेड्यात काढलं. तर मी थोडंसं गांगारलो. आणि मग मी ज्यावेळी घरी चर्चा केली आजीबरोबर, असा कोण असता काय रे, ते पोरं बोलायला लागले, ह्याला भूत दिसलं भूत दिसलं म्हणून, म्हणून थोडासा गांगारलो. हा भूतावर बोलतोय भूतावर बोलतोय. आजीबरोबर बोललो, असा भूत असता काय, ह्या असता काय? आजी म्हणाले नाही असं कोण भूत बीत नाही, पण तो मला दिसायचा.
आणि मग मी सर्वांना सांगायचं बंद केलं, कारण मी मूर्खात निघेन, मला वेड्यात काढतील, कोणाला दिसत नाही तो मला दिसतोय. मित्रांनो, ही झालेली सुरुवात माझ्या आयुष्याची. आणि मग त्याच दरम्यान मला असं एखादा प्रेत आत्मा दिसायचा, एखादा आत्मा दिसायचा, तो माझ्याशी संवाद साधायचा. पण मला त्यावेळी असं कळलं नाही की तो आत्मा आहे की खरोखरच माणूस आहे माणूस आहे. पण ज्यावेळी मला कळलं की हा खरोखरचा माणूस नाही, हा मुलगा नाही आहे, हे भूत आहे आणि तो फक्त मला दिसतोय, तेव्हा माझी बोबडी वळली आणि मी घाबरलो. आणि त्या दिवशी मला ताप आला होता, आजारी पडलो. मग मी त्याच्याशी काय केलं, लांब लांब त्याच्याशी राहायला लागलो, त्याच्यापासून दूर राहिला, त्याच्याशी मी संवाद साधायचा बंद केला. पण त्यानंतर अशी घटना घडायला लागली, मला स्वप्न पडायला लागली आणि कोणतरी मला विहिरीत सोडतोय पायाला बांधून, उलटा बांधून, आणि वर धड विहिरीच्या बाहेर नाही आणि धड पाण्याजवळ नाही, असा अर्धवट टांगून मला ठेवलेला आहे. आणि मला हसण्याचा आवाज येतोय. आणि मग मी झोपेतून उठायचो आणि मग मला हा घरात सुद्धा दिसायला लागला उघड्या डोळ्याने स्पष्ट. आणि मग मी ते बघून इकडे तिकडे पळायला लागलो, घाबरायला लागलो. आणि समोर दिसते आणि ते भूत आहे हे स्पष्ट झालं होतं, मला भूत दिसतोय, पण सांगणार कोणाला. मग वडिलांनी मला एका त्यांचे एक स्नेही होते, एक महाराज होते, त्यांच्याकडे घेऊन गेले, पिंगुळकर महाराज म्हणून. ते वडाळ्याला राहायचे आणि वडिलांबरोबर एका कंपनी त्यांच्या कंपनीत कामाला होते. त्यांच्याकडे मग वडील मला घेऊन गेले. मग त्यांनी काय मंत्रोपचार केले, विभूती दिली, ती शिर्डीची विभूती द्यायची, ती विभूती वगैरे लावून हळूहळू हळूहळू तो मला दिसायचा बंद झाला. आणि मग हे सगळं दिसायचं मला बंद झालं. त्यावेळी माझं वय माझ्या मते काहीतरी दहा बारा वर्षाचा असेल मी. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मला दिसायच्या बंद झाल्या. पण मला असं त्याचा चालून वाटायची कोणतरी बाजूला आहे, त्यानंतर सुद्धा कोणाचं तरी अस्तित्व इथे आहे, पण हे त्या काळामध्ये दिसायचं बंद झालं. मित्रांनो, इथून माझ्या आयुष्याला ती सुरुवात झाली होती. हे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज लक्षात आलं, म्हणजे जे अस्तित्वात नाही आहे त्यांचं अस्तित्व दिसायला लागलं. आणि थोडंसं मी त्यातून बाहेर पडलो होतो, सुस्थिर झालो होतो. पण त्यानंतर अशी एक घटना घडली आणि त्या घटनेनंतर मला परत हे सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. आता ती घटना कोणती, कशाच्या कशा कशा प्रकारे पुढच्या गोष्टी घडल्या हे आपण दुसऱ्या भागामध्ये त्याच्यावरती चर्चा करू. मित्रांनो, ही माझ्या आयुष्यात घडलेली गोष्ट आहे आणि हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणतो, म्हणजे पॅरानॉर्मल म्हणजे जे नॉर्मल नाही आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, सामान्य नाही आहे, असामान्य आहे, अशा गोष्टीचं वावर, ॲक्टिव्हिटीज वावर असतो असामान्य गोष्टीचा, जे आपल्याला प्रत्येकाला दिसत नाही, त्याचा अनुभव येत नाही, त्याला आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणतो. आणि मग मी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजकडे वळलो, त्याचा अभ्यास सुरू केला, ती माहिती गोळा केली की नक्की काय आहे, नक्की काय असते. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला, वास्तुशास्त्राचा अभ्यास केला आणि हे करताना मी ती अठरा पुराणं वाचली, चार वेद यांचा अभ्यास केला, उपनिषदांचा अभ्यास केला, शास्त्रांचा अभ्यास केला आणि मग मला त्याचं वास्तव कळलं की हे ज्ञान काय आहे, विज्ञान आहे, शास्त्र आहे. लक्षात आलं. आता मला त्याची भीती वाटत नाही, आता मी ते स्पष्टरित्या त्याला समजू शकतो, उमजू शकतो.
पुढच्या भागामध्ये आपण ह्यावरती आणखीन सखोलरित्या चौक चर्चा करू. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? ही जी कहाणी सांगितली मी, माझ्या आयुष्यात घडलेल्या घटना सांगितल्या, तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला काय कळलं, काय उमजलं, काय समजलं, हे आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते सनातनी वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.